काय मेहनत ना. आज शुद्ध गुरुवार आहे का? टाक शेव पेलाले म्हणजे टाकू नको.
पेरायला ना तू घ्यावं बाबा.
आयला काय तुझी फेल जाईल का?
इज्जनी टाकलं, इज्जनी टाकलं जरा.
कसं शॉर्ट आहे. तर मित्रांनो बघा आपल्या ग्राउंडवर फॉरेनर आले, फॉरेनर. तुझं नाव काय बाबू? हा देवांश. आणि पप्पाच्या पप्पाचं नाव काय? पप्पाच्या हरेश. हिरा बेटे पापा. सो नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा भेटूया आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असा आहे की आज घरीच आहे ना, आज कर आहे म्हणून आज कामावर गेलो नाही. कर या दिवशी असं लोक बोलतात कामावर जायचं नाही, लागल्या बोलतं बारा नाही होत, असं इथे बोलतात ना. तर आपली पोरं आगे आलेत गेलेत माशाना, त्यांच्यासोबत चाललो. बघू आलेत पुढं, बघू आता.
आगे आगे देखो होता है क्या.
त्यांनी दोन तीन दिवस अगोदर फक्त मासं बघितलेलं, भेटत्या का बघू दे, तुम्हाला दाखवतो. तुम्ही फक्त आपला ब्लॉग बघत राहा. तसंच आपल्या चॅनलला कोण नवीन आला असेल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा हे वाघ इकडे आल्या बघ, मी वाटाने खाता तुझ्या भेटी. पोराई मेहनत बघ धिटा करायला घेतले.
मासं होतं म्हणून जिटा टाकली.
काय आहे का दिसतं का अंक्या?
हा बोल.
कसं आहेस?
बरं आहे.
बरं आहे ना? बाकी
चांगलं चांगलं.
चांगलं आहे ना? कॉलेज बिलेज जातो का नाही?
मग
फुल मार्केट खातो बोलतो सध्या. हा चालूच का?
मटेरियल
मटेरियल मटेरियल तिकडे भरपूर आहे समृद्धी आपल्या. मित्रांनो लोकेशन पोहोचला. शेव टाक, पहिला शेव टाकायला घेतले बघा मित्र. हाला पायाला लागले तरी काही मेहनत ना. आज शुद्ध गुरुवार आहे का? टाक शेव पेलाले म्हणजे टाकू नको.
पेरायला ना तू घ्यावं बाबा.
आयला
अभी मजा आएगा ना भिड़ो.
काय तुझी फेल जाईल का?
इज्जनी टाकलं, इज्जनी टाकलं जरा, वाकडा झालाय भले.
नाही खेच खेच
अजय याला खाली
हो वरती ना
पागेल नाही करबुरली ना मधले खेत.
खेच तू,
ताप फक्त आजे वरती
चापू नको, खेच.
खेचून कुठं
पहिला शेव टाकले मित्रांनो, बघू दे किती मोठा येतो. बघले त्याही कधीच आंब्याखाली.
असा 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 असा
हा बेरुक मस्त येते अंक्या. अंक्या लाजतो रे निसता. पहिला शेवत
पाणी आटवायला लागल मग पोरांना घेऊन नाही आलं तर पागेला
आहे ना आपला पंप.
आल्यान आल्यान रोशन
आल्यान आल्यान वास येतो का?
नाही हिलतो ना पागेर.
बाबा पागेला शावाला जमाना.
फेल, काम फेल. शावाला झाले पहिल्याचे.
पाणी बघ पण.
पाणी जास्त आहे ना.
पहिला शेवमध्ये मित्रांनो शावालाच बघायला भेटले आपल्याला, असं काही नाही भेटलं. पाणी उपसायला लागतं वाटतं.
हम्म, शावा नाही बरोबर. पाणी वापर नाही.
पहिली शेव फेल मित्रांनो.
ये इकडे. आता दोन तीन
तिथं जवळ टाक ना, वरती धरून ठेव ना.
तर मित्रांनो चार पाच शेव टाकल्या, काय भेटला तर नाही.
काय थांब बालीस, अरे बालीस थांब ना, याची.
शेवटची शेव टाकायला घेतले. <laughs>
जाऊ दे, नको भेटू. ये हे फक्त बे.
शेवटची पॅकायला घेतले थांबा ना, भेटली तर दुसरी शेव परल, नाही तर आहे घरी.
सागर काय बोलतो, घेऊन येतो का?
मग आहे दुसरा दाखवता ब्लॉगमध्ये.
हम्म पेट्रोल नाही बोलतो माझं.
यात मासा भेटला लास्टपर्यंत दाखवतो. अरे देवा, ही शेवच फेल गेली.
अरे गुतलाय तो पागेर. डबल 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 लाग.
डबल टाक, डबल टाक रे.
मी आणि धरून ठेवला नाही इकडे. सागरने त्याशी हे पकडलेलं, काटू टाकलेलं इथं नदीवर.
काय
ते यात नुसतं काय बोलतात त्याला,
पक्की शेवाले ते जाऊ दे, चल नको टाकू.
ते त्याला पण
त्याला बघ.
चला मित्रांनो चाललो आता घरी. ही टाकायला घेतली परत जिटा.
होय, एक दिवस दोन बंडल आणू आपण कुठले तरी.
टाक टाक. काय बोलतो रोशन? चला जातो आता घरी. बघा दुसरा काय दाखवतो काय माहित, मलाच नाही दा समजणार का काय.
बंडल नाही, वायर जमा कर ना, यादी त्याची यादी त्याची ते नंतर नेऊन द्या.
बघा बघायला भेटेल तुम्हाला. जातो नाही तर ग्राउंडवर टिटवाला विटवाला कुठे जाईन त्यात दाखवतो.
काय जाय
बघा तुम्ही फक्त, काय जर कॉमेडी होईलच पण. चला मित्रांनो, मिशन अनसक्सेसफुल.
म्हणजे बघ कोणती बॉल.
सेकंदारा आपला काय बोलते दौरा दौरा सेकंड दौरा बघितला तो पण फेल झाला.
हा
त्या पण बघी शावाले उगाच आमचा पागेर खराब होता.
त्याला आपण
वेळ तर सरलं कोणत्या रोशन सडलेत
तिथे यावं बादल्या घेऊन.
मग तुझ्या पुढच्या वेळी बैल राहणार.
इथे सडलेत.
बैल
चला मित्रांनो जातो आता पुढच्या प्रवासाला भेटूया. आंबा आंबा आहे ना, आंबा लय भयानक वर्षापूर्वीचा आहे. याला आमची पोरा कुठला आंबा बोलते रे नितिक?
हा नाही माहित.
सांग ना. त्याला लागला माहित पण सांगी नाही मला आठवण नाही म्हणून ते चांगला असता. काय ते डागला आंबा म्हणून काय ते असं बोलते ना, डागला आंबा, डागला तो डागला आंबा आहे ना, त्याच्या बाजूला यो बागला आंबा. यो पोचलोच मित्रांनो गावात, आता शून्य मिनिटात पोचलो. आमच्या बाजूलाच गाव आहे लागूनच. चला मग जातो आता ग्राउंडवर डायरेक्ट. ग्राउंडवर आपली पोरा मेहनत करत असतील
मेहनत करते हाताला.
<laughs> करताना रे. चला ग्राउंडवर भेटू मग.
बोलते घेत नाही.
न बोलते घेत नाही. बघा मित्रांनो, फायनली आपल्या ग्राउंडवर एंट्री केली आहे वाघाने. तर वाघ बी लागलेत. कोणी कोणी हे
सुंदरी सुंदरी तुझं नाव.
काय हाय, तुझं गाव काय हाय ग?
पलाली संकू पलाली. बापा हा बघा डॉन, डॉन बघ कसं बसले. त्याच्या बाजूला कोण आहे हो? बॉम्ब आहे.
हा डॉन आहे, डॉन.
डॉनच्या बाजूला बॉम्ब
डॉनच्या बाजूला कोण आहे?
बॉन. पाव काय बसण्याची स्टाईल आहे
हा बघ कशी बसले बघ.
तू तुझी.
हा जाम भारी ना.
चिरंजीव उमेश काय म्हणतो?
काय म्हणू,
असं काय केलं तुम्ही या एक?
आता ह्यो बॉल बघ, आता बॉल बघ कसा टाकता.
अरे बघ रे तांबरे चिंटूचा बॉल लागायचं आता दाखवीनच मी तुम्हाला. टाक चल लगेच.
कसा टाकू सांगतो.
काय उम्या बघ डॉन.
बघ डॉन, डॉन बसलाय बोलतोय इथं.
फोन कोणचा फोन आले?
बॉल गेला ना लांब.
हा सोनीचा, सोनीचा
अरे चिरंजीव नाही रे तुला जमा.
जा इकडे.
बॅटिंग आली ना मग.
बॅटिंग आली का? ए मी पण ना. चला मित्रांनो खेळतो मी पण जरा, नंतर भेटू.
टोपल्या आऊट सांग ते आपण.
काय रे पतंग आहे म्हटलं, काय आला काय? जिरली ना माझी डायरेक्ट जिरवली त्या भावी भाविकनी. बोल काय आता उमे आले बॉलिंगला. उमे बघा कसा रडतो तो. टाक रे टाक तू. वाईट इकडं बॉल आहे.
जा जा तो टप्पा बघ.
न बॉल एवढं लांबून गेले त्याचं काय? हे बरे चुकीचं आहे रे बघा, चुकीचा खेळतोस तू. हे गलत आहे ना, त्याला खेचून घेतली बॅट माझ्या ओल्या. चल मी लढतो आता, जातो घरी ना लढताव. घरी काला बॉलिंग टाकायला जातो ना डायरेक्ट आता. बघ तुला कसा हुकवतो मी. तू बी नको ना, पक्की पब्लिक होईल. हे धंदा सर, धंदा सर
तू मेरे से प्यार करती है या नहीं करती, ये बता दे तू बस। नहीं, मैं तेरे से लास्ट बार पूछ रहा हूँ, तेरा मेरे से प्यार है या नहीं है?
खेळायला आले. मला बोलतो फटकात नाही लागला नीट. अक्षु आशिष काय बोलतात अक्षु, फटकात नाही नीट लागला. फटका लागला असता बांधाचे पुरत ना. तू टाक, तू खेळ, बघू कसा मारतोस तू आता. यो बघ तरी फटका नाही लागला, त्या जोत्याचा पुरा गेलाय. फटकाच कसा लागेल? घे टाक उम्या टाक, जास्त टाइम नाही करू. वाईट बोलतो, वाईट बोलतो ना मारतो. हे बघ धंदा बाई तिकडे ऑनलाईन पण ना खेळतो पण. काय हे पाप किती घे, कुठं कुठं पाप पेरिलो माझीच आहे.
या आजी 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 आजी
मला कोणी उगवले? अक्षुनी
नाही नाही नाही
मनात नाही उकला ना भाऊ.
इकडं.
तुला उगवले का मी?
मग आला.
मग तुझ्यानंतर माझी काय खरीच का कॉटन आहे ना.
हो ना. तेव्हा गाला गाला नाचतो.
तो आलाच का मध्ये किट घालायला? जशी चालते तशी जाऊ दे ना.
शबनम का अशी घे बघ चंदन.
हो ना मग.
ये ना बाबा, घे जा निवृत्ती.
हा घे.
माझी काय कशी काय रे?
टाका टाका.
अ, तुम्हाला टाकायचा निवरू.
बाबा शॉट रे.
कसं शॉर्ट आहे
मला माहिती कडक शॉट आहे.
यावर का चक्का जाई नाही, चक्का जाईल थांब. अरे बॉल दोन्ही बसलं का? टाक रे टाक.
अ माझी ना.
आरुटे झाले रे आरुटाईस.
काय माहीत माझे गाजे.
बाबा रापटी shot.
I am really sorry. आता घोड्यावर का धाव, घोड्यावर का धाव, फक्त स्विंग करतो.
घे मी अजून एक टाकतो.
आता दोन्ही बॉल वाचलाय मित्रांनो.
अ, या, या, या. हो, घे, असा टाक.
हा टाक. ह्यो असा टाकतो हो, कुठे जातो काय घेतल्यास?
मला नको घेऊ.
कॅमेरामॅन कॅमेरामॅन जल्दी फोकस करा.
आता मी हारली तर.
आपला बॉलिंगला आले बघा मित्रांनो अजित जाधव. टाक ना आपला ती कुठला बॉल तू टाकतो त्या नाव काय?
चायनीज भेल.
हा चायनीज बेल बॉल. अक्षुला जोरला यो. धाव धाव यो इथेच गेला जा टाकीच्या माग. धाव तू धावायलाच येस. यो आमचा धावायला ठेवल्या बिचारायला खेळीत नाही अजून भेट. घे यो Chinese bell ball, Chinese bell, Chinese bell फिरो. यो बघ उकोला म्हणून याला बॉलिंगला सगळी घाबरत्यान. काय यार यान काय आहे शेवटी शेवटी फोर जी आहे ना, फोर जी आहे सत्तेचाळीस. आता माझी गोम्या तुझ्या नंतर तू कुठं धुमस पण आलं टाकायला मधीन.
माझ्या नंतर आई
चार्जिंग लाव ना आपला, चार्जिंगला मोबाईल चार्जिंगच नाही, लावशील का?
स्किनी कोणती
बाबा शॉर्ट रे अजित, अजित शॉर्ट आहे. गिर जर आले खाटू श्यामशी आम्हाला काय गुपचूप जातो सांगेस पण नाही. हा गुपचूप भारी बोलतो, जीवसाच भारी का उमराचा बोलता.
गपचूप भारी.
धप्पा कसा भेटेल मग?
धप्पा कसा भेटेल आपल्याला नाही का राजीत? अजितने नुसते जोराला घेतले ते हो तिकडे नाही तिकडे वाढवलाय त्याला.
मला फक्त टच करून तर टाकू बॉल का?
मी जातो ना हुकवतो लगेच मॅच बॅटिंग घेतो बघ. मी मीच काहीतरी करू शकतो मित्रांनो, यांच्याने काय होणार. <laughs> तरी माझा कसं आहे माहिती ना तुम्हाला, सकाळी डबा घ्यायचा कामावर निघायचा, तसंच रात्री घरी दोन तीन व्हिडिओ एडिट करायच्या, झोपाचा, अशी जिंदगी आपली. आज घरी होतो आलो गेला यो बघ शबनम का आशिक पक्का बोलताय.
अरे त्याचा कोण आले?
धाव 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 बघा हुकवतो धाव.
यो बघ गिरी रावण दौड कॅच. काय रे अक्षू, नसेल गेला ना जाऊ दे की, काय प्रॉब्लेम नाही. तू कुठं आलाय? तू कुठं आला? तू कुठं आला? हा कुठं झालाय पण बोल.
लास्ट लास्ट बॉलिंग टाकायला
<laughs> तो बोलतो त्याला बॉल नाही ना बेटा, मला बोलतो व्हिडिओ मध्ये बॉल बघ कुठं आले बोलता सांग.
तिकडे रे
ए माझी ए
कसारामध्ये बघ त्या.
आपल्या ग्राउंडवर फॉरेनर आले, कोण लावते तुझ? अजित दादा मस्त इंग्लिश बोलतो रे तो. तू कुठला आहेस?
इंग्लिश वर रे.
थांब ना ते. तुझं नाव काय आहे बाळा? तुझं नाव काय आहे?
नाव काय आहे?
हा ध्यान. आणि बापाच्या
पप्पाचं नाव ना हाडे.
काय? आड्या हाड्या
ना हाडे.
आडेस.
अरे
यस. ना कुठला आहेस तू? तुझ्या देशाचं नाव काय? तुझ्या देशाचं नाव काय?
देताचं नाव ना
हा
ये ये थांब, मला भेटली.
का रे, देशाचं नाव काय आहे तुझ्या?
देताचं नाव ना
हा
भारत.
बाळ.
भारत. यस. मला वाटला का तू अमेरिकाचा आहेस. अमेरिकाचा नाही आहेस ना तू?
नाही सांग.
हा मग आता कुठं चालला? कुठे निघालास तू?
ना तिकडे निघलो.
तिकडे निघलो.
कुठे तिकडे? मशाला मशा झाला आता मग
नाही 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 नाही.
नाही झाला? मग आता मशाला जाऊन काय पार्टी आणशील का?
गडी गडी चाललो सांग, गडी गडी चाललो,
मशाला जाऊन काय आणशील?
बाई.
बैल.
गडी चाललो सांग, गडी.
आता त्या घरी चालला तू का लगेच चाललास?
हा.
चला मित्रांनो बघा फॉरेनर आले आपल्या ग्राउंडवर.
यो बघ बाला बाला सिंग थांब पोहोचतील ती.
बाला उमेश उतारले. हा कोणी? <laughs> चला मित्रांनो, आपला आपला काय पोस्टर बनवून देतो का?
एडिटर आहे, पर्सनल एडिटर.
एडिटर आहे, पर्सनल एडिटर आहे. मी शेवटच्या मोमेंटला बघ पतंगुरवाला कुठे झाले?
मी श्वासच घेत.
मकर संक्रांत झाले वाच कर रे, येला आता पतंग तुझ्या. उडती पतंगो में होली वाले रंगो में. हे गाइस, करे कसलं टेन्शन आले?
देखो ना गाय, देखो ना, देखो ना, देखो.
देखो ना गाय, देखो ना गाइस, जिरली लगेच शून्य मिनिटात.
नको बस जिरली.
अक्षयच्या घराचं काम चालू आहे मित्रांनो. बघा कसे कॉलम्स उभे केलेत. काय कॉलम बांधले बघ किती आहे. अरे अक्षय तो करण तिकडे, करण करणची मुलाखत घ्याव. करणची मुलाखत चायनीज चायनीजची नाही, करणची मुलाखत घ्यायला जायची. चल चल तू चल, करणची मुलाखत चल, चल ना.
बॉलिंग महत्वाची बॉलिंग.
काय तुझा?
तुझा हे काय? हा, अरे भेंड्या आई काय तर आपल्या भेंड्याचा नवीन आयडी आलेला आहे. हा सॉरी, काय आयडीचं नाव काय?
ओमकार झाली पन्नास एकतीस.
बाबा बाबा ये भेंड्याला मारला बाबा, भेंड्याला मारला उलट. चा- पावलाच भांगर होते. मित्रांनो करण काय बोलतो, कधी आलास तू? त्या तयारी करून मग ग्राउंड येतो तू.
बरोबर. मला नको रे घ्या ब्लॉग मध्ये.
हे गलत आहे ना, काय घ्याव नको. आमचा राखेव कसा खुश आहे, त्याला कसला टेन्शन नाही. भाई काय भाईचा नादच. भाईने यार स्टारबक्सची कॉफी खावली बोल आम्हाला.
राखेल खर्च याला काय दादा आम्हाला म्हणणे
मग काय डायरेक्ट अठरा असं रे की राखे नाही आता रॉकी अठरा स्टारबक्सच्या कॉफी पण नाव टाकले एक.
का तो पैसे दोन हजार राखेच काढायचा होता ना.
हा राखेने दिलं ना. अरे आ- ए, ए. काय रे काय झाला?
त्याला पकडला मिनी.
कोणी कसं काय पण पारला तू?
आता गेली का?
जिरली जिरली अशी बा. अरे लागले का?
लागले का? नाही ना.
आणि ते काय हिरा बेटे पापा.
ये डोला बाय आता मी श्वासच घेतला आता, माझी जिरली डायरेक्ट, मी केलंच नाही. आपल्या खेळतात नाही तर काय केला जा. चाललो मित्रांनो आता घरीच जाऊ. आणि ब्लॉग पण आपण इथं स्टॉप करू आता, कशाला जास्त पण ब्लॉग बरा नाही ना. पोरा बोलत्या मला याला एम बीची रिचार्ज मारा बोलता ना तुम्ही, तुझा ब्लॉग बघता बघता बोलला की एम बी दिसते आमची. मग इथं स्टॉप करू. बाय फॉरेनर, बाय बोल, बाय बाय बोल, बाय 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 बोल,
बाय बोल, बाय बाय बोल याला.
Bye bye
Tata.
bye bye.